कहाँ पे मिलता है?
आप आप आइए, व्हाइट सीमेंट तो है ना।
जा घेऊन या. हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज प्रद्युमन चाललेला आहे आणि आमची तयारी चालू आहे. म्हणजे आम्ही ए सी मागवलाय श्रेयांशच्या पप्पांनी श्रेयांसाठी, कारण भरपूर थंडी आहे आणि श्रेयांशची सर्दी काय जात नाहीये. आणि असू दे, म्हणजे ती गरजेचीच गोष्ट आहे. इथून पुढं गेलो तरी घेऊन जायला येईल, म्हणजे एक लाईफ टाईम झालं ते. उगाच रिस्क घेण्यात काय अर्थ नाही आहे. ॲटलिस्ट रूम जरी हिटिंग टेम्परेचरमध्ये राहिली किंवा आपल्या नॉर्मल टेम्परेचरमध्ये राहिली तरी ठीक आहे, कारण बंगालमध्ये थंडी पण भरपूर असते आणि गरमी पण भरपूर असते. तर त्यासाठी काही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या. ए सी डिलिव्हर्ड झालेला आहे पण आमची फिटिंग अजून झालेली नाही आहे. फिटिंग पण त्यांच्या थ्रूच आहे. सो मग त्यांनी एक दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आणायला, त्यासुद्धा घ्यायच्या आहेत. त्यासोबत इकडच्या बंगालचे स्वेटर्स ना खूप भारी, खूप भारी, म्हणजे ना इकडं थंडी असते त्याच्यामुळं इथल्या स्वेटरला आहे ना ऊब पण भारी असते. आपल्या इकडचे आहेत ना त्याच्या मानाने काहीच नसतात. मग श एक दोन स्वेटरसुद्धा घ्यायचे आहेत, एक मम्मीसाठी आणि एक आईसाठी, म्हणजे तो घेऊन द्यायचे आहेत. प्रद्युमन जाऊन पार्सल करेल, म्हणजे प्रद्युमन जवळ द्यायचे आहेत. त्यासोबत ज्या मला घरातल्या लागणाऱ्या गोष्टी आहेत. श्री देतोय मामाला आवाज. आणि म्हणजे घरात मी ठरवलेलं की माझी ट्रेन पोहोचणार होती चार वाजता संध्याकाळी. म्हटलं येताना दुकानातनं गोष्टी घेऊन याव्यात, पण ती पोहोचली पहाटे दोन वाजता, तेव्हा सगळंच बंद होतं. मग काय खोबरं शेंगदाणे ह्या गोष्टी मी आणल्याच नाहीत. आणि कॅन्टीनमध्ये नाही भेटत खोबरं, आणि इथं आतमध्ये आमच्या इथं ओलं खोबरं भेटतं. सो मग मी आता बाहेर आलो तर ते आपण घ्यायचंय. काय झालं रे त्यांच्यात का? ह्याने टोपी काढली घालायला. इथं काय व्हाईट सिमेंट नाही भेटलं.
हे काढू का हे?
क्या करेगा?
नको येते.
डोळ्या येते, डोळ्या येते त्याच्यात.
व्हाइट सीमेंट क्या करेगा?
वो एसी फिटिंग के लिए लग रहा है.
और वो झेरॉक्स भी.
ती स्मार्ट मध्ये जाणार आहे ना, तिथं झेरॉक्स.
उधर जाएंगे ना,
हा हा
उधर अच्छा अच्छा है। ये लोग सब ये लोग का ठीक जेरस नहीं होता।
बघ नीट आले.
जी काही पेंडिंग कामं होती, म्हणजे जे डॉक्युमेंट्स वगैरे लागणार होते ते सगळे क्लिअर करून त्यानंतर आलो इथे खरेदी करण्यासाठी. तशी काही इथे विशेष खरेदी करायची नव्हती, पण प्रद्युमनची संध्याकाळी ट्रेन होती. मग म्हटलं चल तुला खाण्यासाठी काहीतरी घेऊयात.
कारण मला तर ट्रेनमध्ये भरपूर भूक लागते, असं काय काय वेगवेगळं खाऊ वाटतं. त्याला म्हटलं चल तुला ज्या गोष्टी लागत आहेत ते घेऊयात. तसं तर मी आल्यानंतर संध्याकाळी कॅन्टीनमधून जे माझं घरातलं सामान होतं ते तर घेतलंच होतं, पण इथं बऱ्याच गोष्टी दिसत होत्या. मग झाली थोडीफार शॉपिंग. घरातल्याची काहीच झाली नाही, म्हणजे किराणा वगैरे तसलं काहीच झालं नाही. फक्त आणि फक्त झाली ती म्हणजे खाण्याची शॉपिंग, बस एवढंच. ज्या श्रीसाठी गोष्टी होत्या थोड्याफार त्याही घेतल्या आणि श्रीला मस्तपैकी बसून दिलं, कारण तो अजिबात कडेवर बसत नाही. त्याला हे वडू का ते वडू झालतं आणि त्याच्याकडे एवढं सामान त्याच्या पुढं ठेवलं ना की तो त्याला नादवला होता. त्याच्यानंतर हे मी म्हटलं ना मी खाण्याचंच सगळं घेतलं आहे, तर मग हे मी एवढं सामान घेतलं होतं. म्हणजे यातलं अर्धं प्रद्युमनला देणार, बिस्किट म्हणा किंवा हे ते त्याला लाग ट्रेनमध्ये खाण्यासाठी. आणि जे बाकीच्या गोष्टी आहेत सॅरलॅक ह्यासुद्धा घेतलेल्या, त्या श्रीसाठी घेतलेल्या, तर त्या इथे ठेवणार. तर छान अशी खरेदी झाली. इथे आले तर कधी हजाराच्या खाली माझं बिल होतच नाही. हा माझा नेहमीचा रेकॉर्ड आहे. खूप वेळा ठरवते की हे काय गरजेचं नाही, ते काय गरजेचं नाही, पण असं कधीच होत नाही. बऱ्याच गोष्टी लागतात आणि खाण्याच्याच घेते, बाकी काही नाही. तर असं स्वेटरही घ्यायचा होता, पण स्वेटर वगैरे घ्यायला काही जमलं नाही, कारण इथं फक्त तो बुधवारचं मार्केट लागतं आणि शनिवारी आम्ही बाहेर गेलो होतो आणि बुधवारचं मार्केट मग प्रद्युमनला म्हटलं जाऊ दे, कारण त्यांनाच घेऊन द्यायचा होता. माझ्याजवळ तर माझ्याकडे आहे, पण आता बुधवारपर्यंत तो वेट करू शकत नाही आणि त्यानंतर पाठवणार कसं. मग म्हटलं ठीक आहे, नेक्स्ट टाईम बघूयात. त्यानंतर म्हणजे इथे प्रद्युमनची पॅकिंग चालू झाली आल्यानंतर. हे मी त्याला तिथून खाण्यासाठी घेतलेलं सामान होतं आणि श्रीला यामध्ये बसवलं होतं, पण श्रीला काही यामध्ये बसायचं नव्हतं आणि त्याला बाहेरही निघायला येत नव्हतं. तर शेवटी तू खूप प्रयत्नानंतर बाहेर निघालास. फ्रूट्स वगैरे सुद्धा दिलते, म्हटलं असावेत सोबत, कारण त्याला फ्रूट्स आवडतात. माझ्याकडे कधी फ्रूट्स नसतात एवढे सोबत, कारण मला एवढे फ्रूट्स नाही आवडत, पण त्याला आवडतात म्हणून मी त्या गोष्टी त्याला दिल्या होत्या. त्याचसोबत बंगालची मिठाई खूप सगळीकडे स्पेशल आहे, तीही दिली होती. आणि त्यानंतर म्हणजे जे मला घरात भांडी एक्स्ट्रा आहेत किटली वगैरे, कारण पहिलं मी दूध आणत होते, पण आता मी कॅन्टीनमधूनच दूध घेते, त्यामुळं मग ते तेही रिटर्न दिलं. त्याला श्रीखंड आणि चपातीचा डबा पॅक केला आणि तोही दिला.
आली का?
हां.
इसको प्लेटफॉर्म में छोड़ दो, हाँ?
हाँ हाँ हाँ, तीन नंबर तीन नंबर बोला भैया।
इसको ना पता नहीं है, वो एक नंबर दिखा रहा है, कभी तीन नंबर दिखा रहा है, उसको छोड़ दो. वो जो पार्किंग का वो कुछ लगेगा तो वो पे करेगा, लेकिन उसको ठीक ठाक से बिठाओ.
ठीक है ठीक है.
ये भी रख देता हूँ इधर साइड से.
हाँ हाँ.
टाटा. अरे बाबे, मी चाललोय मी. हा हा ठीक. रड नको तू.
टाटा कर मामाला.
टाटा.
जा.
हा, इकडनं जाऊ शकतो ना सरळ ना?
त्याला माहिती आहे, ते गेटवर काय विचारलं ते ते मी पाठवायला दाखव. हा हा.
ये हमारा श्रेयांश है जो कि बिस्किट खा रहा है, बट बिस्किट खा नहीं रहा, खिंडा रहा है. और ये आपको बहुत ज़्यादा तंग कर दिया है, इतना कर दिया है कि वो अपना यहाँ पे ये टोपा पड़ा है इसका, वो भी उतार लिया.
मैंने भी घर ले लिया, सिटी में ले लिया, लेकिन पुणे प्रॉपर, हाँ पुणे.
कौन सिटी में? पुणे सिटी में लिया है? तो.
तर फायनली प्रद्युमन गेला, काल गेला. त्याच्यानंतर आज चोवीस तासानंतर व्हिडिओ बनवते. काल काय व्हिडिओ कंटिन्यूच नाही केला. आले माझ्या मैत्रिणीच्या समोरच तिच्यात थोडा वेळ बसले, कारण तिने रडताना बघितलं होतं. मग ती म्हटली ये इथं थोडा वेळ बस, म्हणजे बरं वाटेल. मग तिथं थोडा टाइमपास केला. स्वयंपाक ऑलरेडी माझा झालाच होता, कारण त्याला टिफिन बनवून देण्यासाठी जो मी बनवलाच होता. त्यानंतर मग तोही गेला आणि मला कसं तरी वाटत होतं, म्हणजे त्याला काहीही ट्रेनचं माहीत नव्हतं, कारण ट्रेनचं आणि त्याचा काही एवढा असं कधी कॉन्टॅक्ट आला नाही. पण तो मला सोडवण्यासाठी म्हणजे त्याचं कॉलेज ॲडजस्ट करून हे करून, तसं तर त्यांना यायला अजून भरपूर वेळ आहे, पण त्याच्या कॉलेजच्या मॅनेजनुसार म्हणजे ॲडजस्टनुसार आम्हाला थोडंसं आधी यायला लागलं, कारण नंतर त्याचं नेक्स्ट सेम चालू होते. म्हटलं आधी जाऊयात. म्हणजे तो एवढं सगळं मॅनेज करून माझ्यासाठी आला की नाही मग ते येत आहेत, मला जायचंय, <laughs> मी ते यायचा पण नाही वाट बघू शकत असं. हे जर मी दुसरं कुठं असं कधी असं म्हटलं असतं तर ठीक आहे, ते आल्यावर जा किंवा मग बघू नंतर ह्या गोष्टी झाल्या असत्या. पण त्याला समजलं आणि तो मला सोडायला आला, एवढं लांब सोडायला आला, मला सगळं सेट करून दिलं, मॅनेज करून दिलं, श्रीला सांभाळलं, कारण आता श्रीला बघता बघता सगळ्या गोष्टी नाहीत होत. आणि गेला, मला एवढं रडायला आलं, मी रात्रभर रडली आणि माझा श्री पण खूप रडला, खूप म्हणजे खूप. शेवटी म्हणतो ना, प्रेम लावलं की पोरांनाही कितीही लहान असले तरी त्या गोष्टी कळतात. तर चला हाही ब्लॉग एंड करते, भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.